Mahakumbh मेळा, जिथे लाखो लोक गंगेच्या पवित्र जलात स्नान करण्यासाठी एकत्र येतात. पण या मेळ्याच्या गजबजाटात काही गोष्टी अशाही आहेत ज्या या पवित्रतेच्या आड लपलेल्या आहेत. ही कथा आहे आदित्य सावंत या एका उत्साही रिपोर्टरची, जो यूट्यूबवर असलेल्या त्याच्या न्यूज चॅनेलचा हुशार रिपोर्टर होता. त्याच्या कामावर खुश होऊन त्याला ह्या महाकुंभ मेळ्यावर रिपोर्टिंग करण्यासाठी जायला सांगितले होते. त्याला वाटलं की हा मेळा फक्त धार्मिक उत्सव आहे, जिथे प्रचंड गर्दी असेल, गंगेचं पवित्र स्नान घेणारी माणसं असतील आणि साधू संतांचे दर्शन होईल. पण त्याच्या आयुष्यातील हा अनुभव त्याचे एक भयानक स्वप्न बनून राहणार होता. महाकुंभाच्या पहिल्या दिवशी आदित्य गंगेच्या घाटावर पोहोचतो. तो आपला कॅमेरा घेऊन मेळ्याचं चित्रीकरण करायला सुरुवात करतो. लोकांचे उत्साहाने भरलेले चेहरे, मंत्रोच्चारांचा चारी बाजूने आवाज आणि गंगेच्या प्रवाहात पवित्र स्नान करणाऱ्या लोकांचा आनंद. आदित्य त्याच्या कॅमेरासह हा अनुभव कैद करत असतो. तेवढ्यात त्याला काही साधूंचे गट दिसतात, जे वेगवेगळ्या मंत्रांचा जप करत असतात. तर काही साधू आपल्यातच हरवलेले दिसतात, जणू त्यांच्या आजूबाजूचं जग त्यांना महत्त्वाचं वाटत नसल्यासारखे. आदित्यच्या रिपोर्टिंग दरम्यान त्याची भेट एका वृद्ध साधूशी होते. त्याच्या अंगावर लावलेले भस्म आणि विचित्र विचित्र गोष्टींमुळे तो सगळ्यांमध्ये थोडा वेगळा दिसत होता. तो आदित्यांना म्हणाला,
या मेळाचं फक्त बाहेरचं रूप तुम्हाला दिसते. इथे काही आत्मे अजूनही स्वतःच्या मोक्षासाठी धडपडत आहेत.
आदित्यला ही सगळी मजा वाटली. तो त्या साधूसमोरच मोठमोठ्याने हसला आणि दुसरीकडे जाऊन त्याने त्याचं चित्रीकरण सुरू केलं. सकाळपासून सुरू असलेले काम करता करता आता रात्र झाली होती आणि रात्रीच्या या अंधारात आदित्य त्याच्या कॅमेरासह नदीकिनारी काही फुटेज मिळतात का ते बघण्यासाठी गेला. तितक्यात तिथे त्याला गंगेकाठी काही शेकोट्या पेटलेल्या दिसल्या. त्या शेकोट्या बघताच आदित्य घाईघाईने त्या शेकोट्यांजवळ गेला.
तिथे गेल्यावर त्यांनी बघितलं तर तिथे काही साधू त्या शेकोट्यांभोवती ध्यानस्थ बसले होते. या अशा सगळ्या फुटेज खूप उपयोगाला येतील हे त्याला माहिती होतं, म्हणून गुपचूप आपला कॅमेरा काढून त्याने हा सगळा प्रकार शूट करायला सुरू केला. वेगवेगळ्या अँगलनी तो या साधूंचे शूट करत होता. थोड्या वेळाने हळूहळू ती आजूबाजूची जागा जिवंत होते असं त्याला वाटू लागलं. अचानक वातावरण थंड झालं आणि जोरात वारा सुटला आणि त्याचबरोबर साधूंचा मगासपासून येणारा हळू आवाज आता मोठ्याने वाढू लागला. हे सगळं शूट करताना अचानक आदित्यचा कॅमेरासुद्धा बंद पडला. आदित्यने खूप वेळा तो कॅमेरा चालू करायचा प्रयत्न केला, पण कॅमेरा काय चालूच होत नव्हता. त्याचवेळी विचित्र विचित्र आवाज आजूबाजूने यायला सुरुवात झाली आणि थोड्या वेळाने साधूंच्या मागे पाण्यावर चालणारी एक सावली तयार होताना त्याला दिसली. ती सावलीसुद्धा एका साधूसारखीच दिसत होती. आदित्य त्या सावलीला बघून मोठमोठ्याने ओरडायला लागला आणि त्या सगळ्या साधूंना उठवण्याचा प्रयत्न करू लागला. पण ते सगळे साधू ध्यानात इतके मग्न झाले होते की आदित्यच्या ओरडण्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. आता मात्र ती सावली संपूर्ण तयार झाली होती आणि हळूहळू एका दिशेने निघाली होती. साधू अजिबातच उठत नाही बघितल्यावर आदित्यने त्या सावलीचा पाठलाग करायचा विचार केला आणि त्या सावलीच्या मागे तो हळूहळू पुढे पुढे जाऊ लागला. थोडं पुढे आल्यानंतर काठावर असलेल्या एका निर्जन जागी तो येऊन पोचला. तिथे एका प्राचीन मंदिराचे अवशेष त्याला दिसले, पण तिथे जाऊन मात्र ती सावली अचानक कुठेतरी गायब झाली होती. आदित्य सगळीकडे त्या सावलीला शोधू लागला, पण त्याला ती कुठेच दिसत नव्हती. शेवटी आदित्यने मंदिरात जाऊन सावली शोधायचा विचार केला. आदित्य त्या मंदिराच्या कानाकोपऱ्यात जाऊन त्या सावलीचा शोध घ्यायचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात त्याला एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज यायला सुरुवात झाली. हे सगळं त्याच्यासोबत काय होतंय हे मात्र त्याला काय कळतच नव्हतं.
तो इकडे तिकडे बघून अगदी बावचळून गेला होता. तितक्यात त्याच्या कानामध्ये त्याला एक वाक्य ऐकू आलं.
इथे का आलास? आमच्या वाटेत आडवा येऊ नकोस, चल निघ इथून.
ही वाक्य कानावर पडताच आदित्य मात्र पुरता घाबरला आणि लगोलग मंदिरातून बाहेर पळत सुटला. पळता पळता त्याच्या मागे सुद्धा कसले कसले विचित्र आवाज त्याला ऐकू येत होते, पण तो कुठेच न थांबता थेट आपल्या तंबूच्या आत जाऊन बसला. त्याच्यासोबत जे घडले होते ते नक्की काय होते याचा विचार करत तो थरथर थरथर कापत होता. त्याच्यासोबत घडलेल्या या भयानक प्रसंगामुळे आणि दिवसभराच्या धावपळीमुळे पडल्या जागीच तो झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर तो उठला आणि पुन्हा गंगेच्या घाटावर पोचला. पण काल जिथे तो यज्ञ सुरू होता त्या जागी त्याला काहीच दिसलं नाही. पण तेवढ्यात पुन्हा त्याला ते बाबा भेटले जे त्याला पहिल्या दिवशी भेटले होते आणि बाबांनी त्याला सांगितलं,
तुझ्या कॅमेऱ्यात जे काही काल रात्री कैद झालंय ती फक्त एक चेतावणी होती. काही आत्म्यांना गंगेचा किनारा सोडता येत नाही. जर त्यांच्या शांततेत हस्तक्षेप झाला तर परिणाम भयंकर होऊ शकतात. तुझ्या कॅमेऱ्यात जे काही घडलं असेल ते सगळं पुसून टाक.
आदित्य पुन्हा त्या साधूंकडे बघून दुर्लक्ष करून तिकडून निघून गेला आणि आपल्या तंबूजवळ आला. सारखं वाटत होतं. त्या दिवशी पण संपूर्ण गंगाघाट आपल्या कॅमेऱ्यातून शूट करत करत रात्री तो आपल्या टेंटमध्ये येऊन झोपला. आदित्य झोपलेला असताना सुमारे 12 ते 1च्या सुमारास त्याला तंबूच्या बाहेरून एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज यायला लागला. तो आवाज ऐकताच आदित्य अगदी खडबडून जागा झाला. त्याच्या तंबूमध्ये संपूर्ण ठिकाणी काळसर धूळ पसरायला सुरुवात झाली होती. त्याच धुरामध्ये त्याला भयावह चेहरे दिसायला लागले. त्यात तो साधू होता, ती सावली होती आणि ती रडणारी स्त्रीसुद्धा होती. आता मात्र आदित्य खूप घाबरला होता आणि कसाबसा त्या तंबूतून तो बाहेर पडला.
त्या दिवशीची ती भयानक रात्र त्यांनी कशीबशी झोपडीच्या बाहेर घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच तो तिथून निघाला आणि आपल्या घरी परत आला. थोड्या दिवसानंतर आदित्य जेव्हा पुन्हा ऑफिसला गेला तेव्हा पहिले त्याने कॅमेरा तपासला, पण त्यात फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे एका काळोखात स्क्रीनवर एक वाक्य लिहिलेलं होतं.
आत्म्यांना गंगेचा किनारा सोडता येत नाही. तुझं नशीब चांगले म्हणून तू पुन्हा घरी गेलास. आता पुन्हा इथे येऊ नकोस आणि जर आलास तर पुन्हा तुला आम्ही सोडणार नाही.
त्यानंतर मात्र आदित्य कधीच महाकुंभ किंवा इतर कोणत्याही अशा मेळ्यात रिपोर्टिंगसाठी गेलाच नाही. त्याला कळलं की काही गोष्टी फक्त अनुभवायला हव्यात, पण त्यांचा उलगडा करणं म्हणजे आपण स्वतःला धोक्यात घालण्यासारखंच आहे. आदित्यने त्या बाबांसमोर हसून त्यांची थट्टा उडवली होती, म्हणून त्याच्यावर ही वेळ आली होती का? या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? नॉर्मल व्हिडिओजपेक्षा थोडे वेगळे हटके टॉपिक घेऊन मी तुमच्यासमोर या चॅनलमार्फत वेगवेगळ्या horror stories घेऊन येतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जाता जाता नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून जा. तुमच्या कमेंटची खरंच गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत, कोणत्या टॉपिकवर बघायला आवडतील, अशा पद्धतीच्या कमेंट मला गरजेच्या आहेत. तुमची एक एक कमेंट माझ्यासाठी एक वेगळी ऊर्जा, एक वेगळे इन्स्पिरेशन देऊन जाईल. तर नक्की कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.